जर सांगलीमध्ये बघितलं तर काय भावना आहेत दादांच्या विषयी सांगलीकरांच्या? कारण अनेक वेळा असं बोललं जातं की पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो म्हणजे दादांच्या तेवढा ताकदीनं सोबत नाहीये. शांतता रॅलीमध्येही सुद्धा आम्ही आपण बघितलं की अनेक म्हणजे त्या ठिकाणी शांतता रॅली सुद्धा यशस्वी झाली आणि यामध्ये काय कसं पाहता तुम्ही?
आता साधारणतः तुम्ही त्यावेळेला आलाच असणार, ज्या वेळेला शांतता रॅली काढली त्यावेळेला 8 ऑगस्ट रोजी, तर अतिशय सगळीकडचं शांतता रॅलीचं टाइम होतं दुपारचं 12चं, पण सांगली जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीचं टाइम 5 ठेवलेलं होतं. तर भर पावसामध्ये अतिशय मुसळधार वरनं पाऊस पडत होता, त्याच्यामध्ये सुद्धा 60 ते 70 हजार लोक त्या रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये होते आणि आम्ही सुद्धा होतो. भर पावसात भिजलो, पण दादांना ऐकण्याची संधी आमच्या मनामध्ये दाटून राहिलेली होती आणि पावसामध्ये भिजून सुद्धा दादांची सभा आम्ही ऐकली आणि अतिशय मोठ्या मोठ्या संख्येनं दादांना ऐकण्यासाठी सांगली जिल्ह्यातला नाही पश्चिम महाराष्ट्रातला सगळाच मराठा बांधव आलेला आहे. आता वस्तुस्थिती अनेकदा सांगितली जाते की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढे आंदोलनाचं स्प्रेड नाही, पण आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दादांनी सांगितलं होतं ज्यांना पाडायचं काम करा, म्हणजे आपल्याला ज्यांनी दुखवलंय त्यांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही त्यावेळेला त्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा लावलेला आहे. आणि त्यामुळे आदरणीय दादांना आमची एवढीच विनंती आहे की दादा, तुम्ही निवडणूक लढायचं जरी जाहीर केलं तर पश्चिम महाराष्ट्रातील मावळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि जो नेता आहे त्या सगळ्या नेत्यांना कोंडण्याची भूमिका आम्ही इथून पुढच्या काळामध्ये घेईल एवढं सांगतो.